हो ताई, सांगा नंबर. विकी, नंबर लिही.
हो.
बोला ताई. सत्तर छत्तीस ऐंशी चोवीस. ठीक आहे. लिहिला का?
मम्मी, मराठी नाही येत.
मराठी नाही येत? अरे, माझ्या मुलाला इंग्लिश येतं.
हो.
थांब. ताई, पुन्हा नंबर सांगा. Seven zero three six eight zero
Three six eight zero two four.
ठीक आहे. लिहिला नंबर?
हो.
हा वायफायवाल्यांचा नंबर आहे, त्यांना लगेच फोन कर.
ठीक आहे.
वायफाय सर्व्हिसमध्ये आपले स्वागत आहे. इंग्लिशसाठी एक दाबा आणि मराठीसाठी दोन दाबा.
माझ्या मुलाला मराठी पण येत नाही, इंग्लिश पण येत नाही. सगळे शिक्षणाचे पैसे वाया घातले.